श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, अगदी घरामध्ये भरपूर पैसा महिन्याच्या सुरुवातीला येतो, सर्वांचे पेमेंट्स वगैरे होतात, भरपूर पैसा येतो, पण महिन्याच्या एंडिंगला म्हणजे अगदी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घरामध्ये पैसाच नाही. असे बरेच जणांच्या बाबतीत होतं की घरामध्ये भरपूर पैसा येतो ताई, पण लक्ष्मी जी आहे, जी लक्ष्मी माता आहे, जो पैसा आहे हा स्थिर रूपाने घरामध्ये राहत नाही किंवा आमचं पॉकेट, आमची तिजोरी नेहमीच रिकामी असते. तर आमची लक्ष्मी माता स्थिर व्हावी, आमच्या घरात, आमच्या पर्समध्ये कंटिन्यू पैसा राहावा, यासाठी काहीतरी उपाय सांग. तर त्यासाठीच आजचा उपाय सांगणार आहे, काही वस्तू सांगणार आहे, काही उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही केले, ह्या वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर निश्चित तुमच्या पर्समध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडणार नाही किंवा कधीही लक्ष्मी माता काढता पाया घेणार नाही. तुमच्या घरामध्ये नेहमीच पैशांची भरभराट होईल, तुमच्या घरामध्ये नेहमीच पैसा खेळता राहील. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, आपल्याला माहिती आहे की रात्रीची म्हणजे सायंकाळची जी वेळ आहे 6 ते 7:30 या दरम्यान लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची ही वेळ असते आणि ही खूप शुभ अशी वेळ मानली जाते. परंतु कसं असतं, आपली लहान लहान मुलं असतात आणि मुलं हट्ट करतात की मम्मी पप्पा मला 2 रुपये द्या, 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, मला चॉकलेट आणायला जायचं आहे, किंवा घरात एखादी वस्तू नसेल तर ती आणण्यासाठी तुम्ही लगेच मुलाच्या मुलीच्या हातामध्ये पैसे देता आणि त्यांना सांगता, जा रे बाबा हे हे घेऊन ये दुकानात आणि तुला खाऊ पण आण, किंवा ही वस्तू संपलेली आहे. आपण आपल्या मिस्टरांना सांगतो किंवा मिसेसला सांगतो की जा बाबा इथं दुकान आहे, पटकन जाऊन घेऊन ये. आपण वेळही पाहत नाही. ही वेळ न पाहिल्यामुळं काय होतं, आपण जर 6 ते 7:30च्या दरम्यान आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जर पाठवली तर निश्चित आपल्या घरात जी काही लक्ष्मी आहे ती बाहेरच जाईल. लक्ष्मी माता येण्याचा टाईम आहे त्यावेळेसच आपण आपली घरातील लक्ष्मी माता बाहेर काढत आहे. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की ह्या दरम्यान आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर पाठवायची नाही. ह्या वेळेमध्ये आपल्याला कोणतीही वस्तू आणण्यासाठी आपल्या घरातून पैसे बाहेर पाठवायचे नाही आहेत किंवा मुलांनाही पाठवायचं नाही. तर ही झाली सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित अशी पोहोचली जाईल. जी दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे पहा, आपल्या महिला भगिनींना एक सवय असते किंवा घरातील मुलं असतील किंवा कोणी घरातील असेल तर एक सवय असते की 6, 6:30, 7, 7:30पर्यंत दरवाजा ओपन करायचा आणि शेजारच्या आपण मैत्रिणी वगैरे असतात किंवा समोरचे असतात तर गप्पा मारत मारत आपण उंबऱ्यावरती पाय ठेवून मस्त दरवाजाला उभं राहून रेळून गप्पा मारत असतो. तर नाही, असं करायचं नाही, कारण आपणा सर्वांना माहीत आहे आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. आपण जे उंबरठा लेपन करतो, आपण जे उंबरठ्यावरती स्वस्तिक काढतो तर ते स्वस्तिक इतकं पवित्र असतं की खास लक्ष्मी माता तिथून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि हा जो कालावधी असतो, हा कालावधी जो आहे तो लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याचा कालावधी आहे. आणि आपण जर आपल्या उंबरठ्यावरती पाय देऊन जर उभे असू तर निश्चित आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी माता प्रवेश करणार नाही. म्हणून ह्या टायमिंगमध्ये, शक्यतो ह्या टायमिंगमध्ये नाही तर मी तुम्हाला सांगेल की कधीही उंबऱ्याला पाय लागेल असं हेच करू नका, म्हणजे उंबऱ्यावरती पाय देऊच नका, कारण उंबरा हा आपल्या घराचा खूप महत्त्वपूर्ण असा भाग आहे, आपल्या घराचा आत्मा आहे असं जरी म्हटलं तरीही चालेल. म्हणून उंबऱ्याला कधीही महिला भगिनींनी, त्याचप्रमाणे घरातील प्रत्येक व्यक्तीने कधीही पाय लावू नये. उलट घरातून बाहेर पडताना, घरात एंटर करताना नेहमीच आपण आपल्या उंबऱ्याचं दर्शन घेऊन बाहेर पडावं, हे खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर जर तिसरी जी गोष्ट आहे ती जर सांगायची म्हटली तर ती म्हणजे पहा, आपण सकाळ संध्याकाळ आपण आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करतो, अगरबत्ती लावतो आपण तुळशी वृंदावनाला आपल्या देवघरामध्ये. तर त्यावेळेस पहा, तुमच्या शेजारी पाजारी जे कोणी मारवाडी लोकं असतील किंवा जे कोणी उद्योग व्यवसाय करणारे जे लोकं असेल, तुम्ही एक ऑब्झर्व करा आणि ती लोकं काय करतात, ती सकाळी तर देवपूजा करतात, शंखनाद करतात, त्याचप्रमाणे घंटीनाद करतात, धूपदीप अगरबत्ती लावतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी त्या घरातील सगळं ज्या कोणी महिला वगैरे आहेत त्या व्यवस्थित दिवसभरात कशाही राहू, काहीही करू, परंतु सायंकाळची जी वेळ झाली 6 ते 7:30च्या दरम्यान, त्यावेळेस पूर्ण शृंगार वगैरे करून व्यवस्थित अशी देवपूजा करतात. त्यांच्या घरामध्ये दिवाबत्ती करतात, घंटानाद करतात पूर्ण घरभर. मुख्य दरवाजा जो आहे तो ओपन ठेवतात, घराच्या दरवाजे खिडक्या सर्व ओपन ठेवतात आणि मुख्य दरवाजाच्या समोर रांगोळी काढतात. मुख्य दरवाजालाही अगरबत्ती ओवाळून घंटानाद पूर्ण घरभर करतात. यामुळे काय होतं तर घरातील जी काही अवलक्ष्मी आहे ती बाहेर जाते, घरातील जी काही निगेटिव्हिटी, ज्या काही बाधा आहेत, जे काही दोष आहेत ते सर्व बाहेर जातात आणि जी पॉझिटिव्ह वेव्स आहेत ते आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यास मदत होते आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. यासाठी तुम्हालाही अशाच प्रकारचं वर्तन करायचं आहे. सायंकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान तुम्हालाही तुमच्या देवघरामध्ये घंटानाद करायचा आहे. उंबरठ्यापुढे उंबरठ्याला हळदीचं लेपन तर तुम्ही निश्चित करत असाल तर हळदीचं लेपन करायचं आहे, घंटानाद करायचा आहे, अगरबत्ती धूपदीप ओवाळायचं आहे, घराच्या बाहेर अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे, उंबऱ्याच्या तिथेही तुम्हाला रांगोळी वगैरे काढायची आहे. तर हे छोटे छोटे जरी बदल तुम्ही केले तरी तुम्हाला खूप असा बदल होताना तुमच्या जीवनामध्ये, घरामध्ये निश्चित जाणवणार आहे, कारण हे खूप आणि खूप असं महत्त्वाचं असं आहे. त्याचप्रमाणे जर सांगायचं म्हटलं तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपण घराच्या बाहेर ज्यावेळेस पडतो, पहा घरातील कमवणारा व्यक्ती असो किंवा कमवणारी महिला असो, ज्यावेळेस घराच्या बाहेर पडते तर त्यावेळेस तिने आपल्या पर्समध्ये 1 रुपयाचं नाणं, निश्चित 1 रुपयाचं नाणं ठेवायचंच आहे. कधीही तिची पर्स किंवा जे दादा, जे माझे बांधव घराच्या बाहेर पडतात कामासाठी, तर त्यांनी त्यांच्या पॉकेटचा किंवा सॉरी पॉकेटचा नाही म्हणता येणार, तर जो शर्ट आहे त्यांचा, त्या शर्टचा जो मुख्य वरचा जो खिसा आहे त्या खिशामध्ये 1 रुपयाचा का होईना कॉईन रोजचा ठेवायचाच आहे. मग कॉईनच ठेवायचा आहे, नोट ठेवली तर चालणार नाही, कॉईनच ठेवायचा आहे. मग 1 रुपयाचा असो, 5 रुपयाचा असो, 2 रुपयाचा असो, 10 रुपयाचा असो, जो तुम्हाला कॉईन भेटेल तो कॉईन तुम्हाला तुमच्या वरच्या खिशामध्ये ठेवायचा आहे. कारण जर आपण आपल्या खिशामध्ये, पर्समध्ये जर कॉईन जर ठेवला तर हे जे कॉईन आहे हे लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम करतं, लक्ष्मी मातेला खेचण्याचं काम करतं. पहा, तुम्ही निश्चित हे ऐकलं असेल की पैसाच पैशाला खेचतो. जो श्रीमंत माणूस आहे, आपली पूर्वीची लोक म्हणायची की ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडेच पैसा पळतो, जो गरीब आहे त्याच्याकडे पैसा येतच नाही. तर हो, तर त्याचं कारणच हे आहे की ही लोक जे आहेत हे सर्व उपाय, त्याचप्रमाणे ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित प्रकारे पाळतात आणि त्यामुळे पैसा हा पैशाकडे खेचला जातो. म्हणून आपणही हे उपाय करायचा आहे आणि आपणही पैशाला अट्रॅक्ट करायचं आहे, मोहित करायचं आहे. म्हणून घरातून बाहेर पडताना प्रत्येक महिला भगिनींनी लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुमचे मिस्टर घराच्या बाहेर पडतात, मुलं घराच्या बाहेर पडतात, तर निदान 1 रुपयाचा कॉईन तरी तुम्ही त्यांचा जो मुख्य खिसा आहे शर्टचा त्या खिशामध्ये ठेवायचाच आहे. जरी ते विसरले तर तुम्ही हे करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुमचं पेमेंट होतं, पेमेंट ऑनलाईन हो, ऑफलाईन हो, कसंही पेमेंट हो, जरी ऑनलाईन होत असेल तरी तुम्हाला निदान 100, 200, 500 रुपये तुमचं जसं पेमेंट आहे, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्हाला पैसे काढून आणायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ते ठेवायचे आहेत. पर्समध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. आणि ही जी नोट आलेली आहे, भले 100ची असो, 200ची असो, 500ची असो, ही नोट तुम्हाला वापरायची नाही. महिनाभर कितीही तंगी येऊ, काहीही हो, तरीही तुम्हाला ही जी नोट आहे ही वापरायची नाही. ती तुम्हाला पर्समध्ये, तुमच्या पॉकेटमध्ये तशीच ठेवायची आहे. महिला असो किंवा पुरुष असो, ध्यानात ठेवायचं, ही नोट कितीही काही वेळ येऊ तरी ही नोट काढायची नाही. ज्यावेळेस तुमचं पुढचं पेमेंट होईल त्यावेळेस पुन्हा तुम्हाला अशाच प्रकारची एक नोट आणायची आहे. मग ही नोट तुम्हाला तुमच्या पर्स पॉकेटमध्ये ठेवायची आहे आणि जी पहिली नोट आहे ती नोट तुम्ही ह्यावेळेस वापरली तरी चालेल, जर वापरायची गरज नसेल तर तुम्ही तशीच जरी ठेवली तरी चालेल. या पद्धतीने तुमची सेविंगही होईल आणि या पद्धतीने पैसा पैशाकडे अट्रॅक्टही होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पहा, खूप छान अशा या गोष्टी आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जीवनामध्ये अवलंब करायचा आहे. जर तुम्ही हे जरी बदल जरी केले तर यामुळे खरंच खूप छान असं जीवनामध्ये बदल होताना तुम्हाला दिसेल. आता हे झाले बदल कसे करायचे, काय करायचे. आता त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचं सांगते की कोणत्या वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. तर पहा, जी कवडी आहे, कवडी जर पिवळी कवडी भेटली तर अतिशय उत्तम. ज्यावेळेस तुम्ही तुळजापूरला, कोल्हापूरला जाल तिथे तुम्हाला पिवळ्या कवड्या सहज मिळतील किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानातही मिळतील. पण ताई नाही भेटली तर काही हरकत नाही, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे पिवळ्या कवड्या कशा बनवायचा, तो व्हिडिओ पाहून घ्या. तर एक पिवळी कवडी तुम्हाला, जी सफेद कवडी तुम्हाला भेटेल ती कवडी घ्यायची, ती पिवळी करून तुम्हाला एक कवडी तुमच्या पॉकेटमध्ये सतत ठेवायची आहे. ह्या पिवळी कवडी लक्ष्मी मातेला खूप प्रिय, अतिशय प्रिय आहे आणि धन खेचण्याचं काम, लक्ष्मी मातेला अटॅक करण्याचं काम ही पिवळी कवडी करते. आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे ती स्थिर करण्याचं काम करते, म्हणून ही पिवळी कवडी तुम्हाला पॉकेटमध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे पहा, जे चांदीचं नाणं सर्वांना माहिती आहे, चांदीचं नाणं ज्यावरती गणपती बाप्पा आणि माता सरस्वतीचा फोटो असतो, हे चांदीचं नाणं जर तुमच्याकडे असेल, तुम्हाला ठेवणं जर म्हणजे तुमच्याकडे असेल, जर तुम्हाला घेणं जर शक्य असेल तर तुम्ही हेही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे हे पहा, 1 रुपयाचं कॉईन म्हणा किंवा जे तुम्हाला कॉईन भेटतील ते कॉईन पण तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. परंतु हे जे आहे हे सिद्ध करून तुम्हाला ठेवायचं आहे. ह्या वस्तू ज्या आहेत म्हणजे कवडी झालं किंवा चांदीचं नाणं झालं किंवा 1 रुपयाचं नाणं झालं, हे जे आहे हे सिद्ध करून पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. ताई सिद्ध कसं करायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे ह्या ज्या वस्तू आहे यातील एक जरी वस्तू ठेवली तरी चालेल, ज्याला जी वस्तू शक्य आहे ती वस्तू तुम्ही ठेवू शकता. तर सिद्ध कसं करायचं, तर काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, एका प्लेटमध्ये एक तामणामध्ये तुम्ही जे घेणार असेल, समजा कवडी घेणार कवडी, किंवा नाणं घेणार नाणं, किंवा 1 रुपयाचं किंवा चांदीचं जे नाणं जो शिक्का सांगितला तो शिक्का, तर ते घ्यायचं, त्यावरती जलाभिषेक करायचा. जलाभिषेक करताना तुम्हाला महालक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकम जरी म्हटलं तरी चालेल. तुम्हाला जे म्हणणं शक्य आहे ते म्हणा, किंवा साधं ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं तुम्हाला 21 वेळा 51 वेळा म्हणायचं आहे. आणि असं म्हणून तुम्हाला हे जे नाणं आहे स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे आणि हे सिद्ध झालेलं नाणं तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू <coughs> ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जीवनात इतके बदल होताना दिसतील की तुमचा उद्योग व्यवसाय छान चालेल. तुमचा जो काही म्हणजे पैशाचा जो काही प्रॉब्लेम होता, ज्या काही समस्या होत्या त्या समस्या तुमच्या दूर होताना दिसतील. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होताना दिसेल. जी काही अवलक्ष्मी होती ती तुमच्या घरातून बाहेर गेलेली तुम्हाला दिसेल. लक्ष्मी माता कोणत्या दिशेने येईल, कधी येईल हेही तुम्हाला सांगता येणार नाही. तुमचा उद्योग व्यवसाय खूप छान प्रकारे चालेल. असे हे उपाय आहेत, निश्चित हे उपाय करा, हे बदल करा. त्याचप्रमाणे सर्वात अजून एक सांगायची गोष्ट राहिली, आता जाता जाता सांगते. पहा, तुमचा उद्योग व्यवसाय आहे तर तुम्ही म्हणता ताई माझा एवढा छान उद्योग व्यवसाय आहे, मी इतका छान सुरू केला आहे, सुरुवातीला माझा उद्योग व्यवसाय खूप छान चालायचा, पण अचानकपणे काय झालं माहिती नाही, शेजारच्याचं अगदी छोटंसं दुकान आहे पण त्याचं दुकान खूप छान चालतं आणि माझं इतकं छान आहे, मी एवढी इन्व्हेस्ट करूनही माझं चालत नाही. तर स्वामी भक्तांनो तसं एक असंही कारण असू शकतं, आता ते तुम्हाला माहिती असू शकतं की आपल्याला एक सवय असते. पहा, संध्याकाळी निघालो म्हणजे घरी जायची वेळ झाली, शटर डाऊन करायची वेळ झाली की आपण आपल्या गल्ल्यातील सर्व पैसे काढतो आणि सर्व पैसे घेऊन घरी जातो आणि घरच्या तिजोरीमध्ये ठेवतो. हा जो दुकानाचा व्यवसायाचा जो काही तुमचा टपरी असो, कोणताही तुमचा पहा उद्योग व्यवसाय छोटा मोठा असा काही नसतो. अगदी तुमची पाण्याची टपरी असो, चहा टपरी असो किंवा मोठं तुमचं हॉटेल असो, बिझनेस असो, कोणताही व्यवसाय छोटा मोठा नसतो. पण जो तुमचा गल्ला आहे, जी जी तुमची व्यवसायाचा गल्ला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 11 रुपये तुम्हाला त्या गल्ल्यामध्ये ठेवायचे आहे. त्या गल्ल्याला रोज धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, सकाळी पण आणि सायंकाळी पण. आणि उरलेले पैसे तुम्ही घरी आणू शकता, काहीही हरकत नाही, परंतु गल्ला पूर्ण रिकामा ठेवायचा नाही. कमीत कमी 11 रुपये, जास्तीत जास्त तुम्हाला तुमची इच्छा, पण या पद्धतीने तुम्हाला गल्ल्यामध्ये पैसे ठेवायचे आहे. हा जरी बदल तुम्ही तुमच्या जीवनात करून पाहिला तरी तुम्हाला खूप छान असा इफेक्ट निश्चित जाणवेल. तर पहा, तुम्हाला तुमच्या जीवनात ज्या समस्या आहेत त्यानुसार तुम्ही हे उपाय करू शकता, हे बदल तुम्ही तुमच्या जीवनात करू शकता आणि जी वस्तू ठेवणं शक्य आहे ती वस्तूही तुम्ही ठेवू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. पुन्हा झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.